ही कथा एका महिलेला तिच्या हरवलेल्या सोन्याच्या दागिन्यांविषयी कशी मदत मिळाली याबद्दल आहे. हरवलेले दागिने आणि स्वामींचा चमत्कार. सुजाता ही एक सुखी गृहिणी होती. तिच्याकडे सोन्याचे काही दागिने होते जे तिला तिच्या आईने दिले होते. ते दागिने तिच्यासाठी फक्त मौल्यवान वस्तू नसून तिच्या आईच्या आठवणी होत्या. एके दिवशी ती घरात साफसफाई करत असताना तिचे सोन्याचे दागिने असलेले बटवे हरवले. तिने खूप शोध घेतला, पण ते कुठेही सापडले नाहीत. सुजाताला खूप धक्का बसला. ती खूप रडू लागली. तिने आपल्या पतीला सांगितले. दोघांनी मिळून सर्व घर पुन्हा एकदा तपासले, पण दागिने सापडले नाहीत. सुजाताच्या पतीला वाटले की कोणीतरी ते चोरले असावे, पण घरात कोणीही अनोळखी व्यक्ती आली नव्हती. सुजाता स्वामी समर्थांची निस्सीम भक्त होती. तिने लगेच स्वामींच्या फोटोसमोर बसून प्रार्थना केली, स्वामी, हे दागिने माझ्यासाठी खूप महत्वाचे आहेत. तुम्हीच आता काहीतरी मार्ग दाखवा. तिने स्वामींना वचन दिले की दागिने सापडल्यावर ती मंदिरात जाऊन स्वामींना एक साडी अर्पण करेल. दुसऱ्या दिवशी सकाळी सुजाताच्या घरात एक भिकारी आला. तो खूप वृद्ध आणि थकलेला दिसत होता. सुजाताने त्याला काही खायला दिले आणि पाणी दिले. त्याने पाणी प्यायले आणि शांतपणे तिच्याकडे पाहिले. तो म्हणाला, बाई, तुम्ही काहीतरी हरवले आहे का? सुजाताला आश्चर्य वाटले. तिने त्याला सर्व हकीकत सांगितली. त्या भिकाऱ्याने मंदिरात जाऊन स्वामींना साडी अर्पण करण्याचे वचन दिल्याबद्दल तिला विचारले. ज्या गोष्टीची तुम्ही अपेक्षा करत आहात ती तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या घरातच ती वस्तू आहे, फक्त ती तुम्हाला सापडत नाहीये, तो म्हणाला. सुजाताने त्याला विचारले की ती वस्तू कुठे आहे, पण तो काहीच न बोलता निघून गेला. सुजाताला काहीच कळले नाही. तिने पुन्हा घरात शोध घेतला, पण काहीच सापडले नाही. त्याच दिवशी दुपारी तिचा मुलगा खेळत असताना त्याने सोफ्यावर काहीतरी फेकले. सुजाताने पाहिले की ते सोन्याचे दागिने होते. तिने मुलाला विचारले की हे त्याला कुठे सापडले. मुलाने सांगितले की, आई, तू काल सोफ्यावर बसून साफसफाई करत असताना हे दागिने सोफ्याच्या खाली पडले होते. सुजाताला आनंद झाला. तिला खात्री पटली होती की तो भिकारी कोणी नसून साक्षात स्वामी समर्थ होते. त्यांनीच तिला मार्गदर्शन केले आणि तिला तिच्या हरवलेल्या वस्तू परत मिळवून दिल्या. तिने लगेच स्वामींच्या मंदिरात जाऊन साडी अर्पण केली. या घटनेमुळे सुजाताचा स्वामींवरील विश्वास अधिक दृढ झाला. तिला हे कळून चुकले की जेव्हा आपण प्रामाणिकपणे आणि पूर्ण श्रद्धेने देवावर विश्वास ठेवतो, तेव्हा देव कधी ना कधी आपल्या मदतीला धावून येतो.